हाय, नमस्ते मंडळी. चला जत्राला. आमची टीम निघाली जत्राला, येरमाळ्याला, तुळजापूर येरमाळा.
मला की मामी काय
आता बाळ्याला चाललोय आम्ही, खंडोबाला. बाळ्याच्या बाळ्यात खंडोबाचं दर्शन घ्यायचं, पुढे तुळजापूरला जायचं आणि तुळजापूरवरून पुन्हा येरमाळ्याला जायचं 4-5 वाजता. बघा कोण कोण आले गाडी. जत्राला कोण कोण आले बघा. कोण आहे मोठा टिकलं वालं?
चला मित्रांनो, चला, आम्ही चाललोय तुळजापूर येरमाळा यात्रेला.
देवाला.
मनोज भाऊन टेम्पो केला, टेम्पो चाललंय. देव्या दाखवा, देव्या घेऊन चाललोय.
बघा इथे येड आहे आंबाबाई. तिकडं भाऊ बसले तर पलीकड. आणि आमच्या गाडीमध्ये कोण आहे? आमची टीम बघा सगळी पूर्ण.
मोठं टेम्पो.
आई राजा उदे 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 उदे. बोल भवानी माता की जय. बोल येडू चरिता उदे. सांग भले, सांग भले.
शिवा मल्हारीचा कडे पटार महाराज शंभो शिव पार्वती हर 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 महादेव.
थोडं घे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बघा पलीकड. हा, बोला काय.
राहिलं तर समजून घे.
बोला.
मित्रांनो, चला, चैत्रवारीला बघण्यासारखी मोठी असती आणि खंडोबाचं दर्शन करायचं. खंडोबाचं दर्शन करून परत तुळजापूरला जायचं. तुळजापुरात देवदर्शन करायचं. देवदर्शन म्हणजे मंदिरात जाणं होत नाही, पण आपलं असंच बाहेर प्रदक्षिणा मारायची,
टाके.
जेवण करायची आणि परत येरमाळ्याला निघायचं. येरमाळ्याला साधारणतः आम्ही जातो 5 वाजेपर्यंत आणि तिथं गेल्यावर अशी भली मोठी आईसाहेबाची यात्रा असते. डोंगरावर तितकी जत्रा, पुण्याच्या रानात तेवढीच जत्रा, आमराईबानात तेवढीच जत्रा. आणि उद्या तर असती, उद्या तर हेलिकॉप्टरनं फुलं पडते ती आणि चुन्याच्या खड्याचा चुना होतो. असं तर आईसाहेबाचं सत्व आहे. इडीन बावन कुडी उगत म्हणतात का तिला.
तुम्ही कुठं असता राहायला?
आम्ही कुठं येरमाळ्यात असतो, आम्ही आमराईबानात.
बर बर. जेवायला आहे का तुमच्यापाशी?
मोठ्या पाळण्यापाशी असतंय, शिदा असतो आणलेला, स्वयंपाक करतो. अवश्य जेवा या मित्रांनो तिथं.
जेवायला तर चालेल ना?
हा, आणि आपला योगेश भाऊच भाजी करते.
करतात ना?
हा.
उद्याच्याला व्हिडिओ टाका आम्हाला कसं करता येते हा.
आम्ही रात्रीच करणार आहे व्हिडिओ. पहाटे एवढे व्हिडिओ काढणं झालं तर बघूया.
बर बर.
कारण अंधारच्या आधी, दिवस उगवायच्या आधी स्वयंपाक तयार असतो.
बर बर, चालतंय.
पुन्हा गाणी म्हणायला लोक गाणी म्हणतात बघते.
मोठ्या पाळण्याकडे येको जेवाय आम्ही.
हा, मोठ्या पाळण्यापाशी या. आणि आमच्या गुरुनं सहाय्य दिलाय, कसा वाटलाय नक्की आम्हाला सांगा.
हा.
आज जरा चाललंय वेगळ्या पद्धतीनं.
हडप काढलं गडे.
आमच्या गुरुने दिलं होतं तुमचा, आमच्या गुरुचा देवारा कसा वाटला तुम्हाला? बऱ्याच जणांचा फोन आला की तुमच्या गुरुचा देवारा खूप सुंदर आहे आणि तुमच्या गुरुवर एवढ्या कधी पूजा करतात? मी म्हणलं करतात, रात्र रात्र जागून पूजा करतात. मला म्हणले योगेश भाऊ हा?
सगळं सामान फिमान घेऊन चाललाय सामान.
प्यायला रांगोळीसाठी पाण्याची
काय काय घेतलंय सांगा.
आणि देवाला जाताना सगळी सोय केली बरं का. आंघोळीचं पाणी, प्यायचं पाणी, राहायची सोय, मंडप वगैरे, सावलीची सुविधा केली.
ते सांगता म्हणता
बघा योगेश भाऊच्या तोंडात ऐका तुम्ही आता.
लय मोठी असती. मग आंघोळी पण बायांना, आपल्या बाया माणसं असते ते आंघोळीसाठी 500 लिटरचा बॅलर, 25 जार, चहाची चाळण पण घेतली चहा करायला.
सुई द्वारा सुद्धा घेतलाय.
हा, सुईद्वारा बी घेतलाय, हार केलं की आम्ही. आणि चटणी, मीठ, लसूण काय काय लागतं ते सगळं घेतलंय. आलं पण घेतलंय चहात टाकाय.
म्हणजे आल्याचा चहा करणार आहे तुम्ही?
दूध नाही तिथं, पण दूध बघू तिथं भेटेल की.
असते पिशवी असते.
चटणी, मीठ, जेवायला या पंतरळ्यासहित घेतलंय, चपाती, भात, भाजी, नैवेद्यासाठी पुरणपोळी.
आज काय नाही, उद्या स्वयंपाक बनवायचा आज बनवून आणलेला.
उद्या आज काय उपास आहेत, आज पौर्णिमा आहे.
येस दादा आहे, दर्शन बाळ आहे, दर्शन बाळ हाय कर, हाय कर. भाऊची आपदा उठली तिकडं. भाऊचा सुजलाय गुडघा, भाऊला बसा येत नाही.
मोहोळ मध्ये आलोय, मोहोळ मध्ये.
पान खायला ग येडवाली पान खायला ग, पान खायला ग येडवाली पान खायला ग.
थांबलाय तो. माड्यात हाणलोय म्हणा, माड्यात हाणलोय म्हणा बाळूला.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडवाली पान खायला ग.
माझा पूर्व पुण्याईचा कानामध्ये कात, पूर्व पुण्याईचा काना
सोडा तिला रस्ता यायला ग,
बॅनर बॅनर निघला.
तिला रस्ता यायला ग, येडवाली
सपन पडले राती अव सांगू तरी काय, सपन पडले राती अव सांगू तरी काय, आणि तुझ्या कविता येडू मला. तुझ्या कविना येडू मला करमत नाही. आणि तुझ्या कविना येडू मला करमत नाही. आ नकळत आली आई माझ्या सपनात, आग लावून गेली माझ्या काळजात. ए नकळत आली आई माझ्या सपनात, आग लावून गेली माझ्या काळजात. आ जीवाची माझ्या नुसती होती लाही लाय, जीवाची माझ्या नुसती होती लाही लाय, आणि तुझ्या गाईना येडू मला, तुझ्या गाईना येडू मला करमत नाही. अगं तुझ्या गविना आईचा मला करमत नाही, तुझ्या गविना आईचा मला. आ तुझ्या भेटीची मला लागली आस, कोण मला गडबडलंय होत.
आ तुझ्या भेटीची मला लागली या आस, कोण मला गडगडालय होतोय त्रास. नको परजवानी लांब तुझ्या विना कोणी नाही, नको परजवानी लांब तुझ्या विना कोणी नाही. तुझ्या विना येडू मला. नाव तुझं येडाबाई माझ्या गोठात, तुझ्यासाठी लागते आग काळजाच्या देठात. हे नाव तुझं अंबाबाई माझ्या गोठात, तुझ्यासाठी लागते आग काळजाच्या देठात. या मनोजच्या कंठामध्ये गाणं तुझं, तुझ्या विना येडू मला करमत नाही, तुझ्या विना येडू मला करमत नाही. तुझ्या विना येडू मला करमत नाही, तुझ्या विना येडू मला करमत नाही. काय राघव धव.